निराधार वृद्ध, दीव्यांग, विधवा इत्यादी राजीव गांधी पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप. समिती गठीत झाल्यापासून 314 लाभार्थ्यांना लाभ. पारदर्शक कारभार, एजंट मध्यस्थी न करता समिती सदस्य प्रशासन थेट संपर्क करण्याचे आवाहन अध्यक्षा जयश्रीताई कुरणे, ईश्वर जनवाडे यांनी केले आहे. मिरज तहसीलदार कार्यालय संजय गांधी निराधार पेन्शन योजना समिती मिरज ग्रामीणचे अध्यक्ष काकासाहेब धामणे तसेच मिरज शहर समितीचे अध्यक्षा सौ जयश्रीताई कुरणे यांच्या अध्यक्षतेखाली दोन समिती गठीत झाल्या असून विधवा, वृद्ध, दीव्यांग अशा 314 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. आज दुसऱ्या बैठकीत मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ तसेच शहर समितीच्या अध्यक्ष जयश्रीताई कुरणे, समितीचे सदस्य ईश्वर जनवाडे, अमोल सूर्यवंशी, रुक्मिणीताई अंबिगिरे, संजय चौगुले, अनिल रसाळ, महादेव सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे मार्गदर्शनाखाली समितीचे सदस्य समाजातील सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. या समितीचे पारदर्शक कारभार सुरू असून एजंट मध्यस्थी अशामुळे लाभार्थ्यांची होणारी लूट थांबवण्यात यश आले आहे. संजय गांधी निराधार योजना अधिकारी अथवा समितीच्या सदस्यांशी थेट संपर्क या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष जयश्रीताई कुरणे तसेच ईश्वर जनवाडे यांनी केले आहे.
पालकमंत्री आमचे नेते नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली माजी तसेच आमच्या सन्माननीय सदस्यांची निवड संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अध्यक्षपदी माझी तसेच आमच्या सदस्यांची निवड झाली आणि त्याची दुसरी मीटिंग 30 जानेवारी रोजी संपन्न झाली. आज त्याचे लाभार्थींना पत्र वाटप करण्याचा कार्यक्रम तहसीलदार मॅडम सौ अपर्णा मोरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. ग्रामीण असेल तसेच शहरी सर्व लाभार्थींना लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि ज्या ज्या ठिकाणी लाभार्थी वंचित असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. जय हिंद, जय.
मिरजेचे लाडके आमदार नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी निराधार योजनेच्या जयश्रीताई कुरणे या अध्यक्ष झाल्या, तर सदस्यपदी रुक्मिणीताई आंबेगिरी, अमोल सूर्यवंशी, ईश्वर धनवाडे, शिवपूजे अण्णा रसाळ, संजय चौगुले यांची नियुक्ती करण्यात आली. तर आज तागायत आमची निवड झाल्यापासून 30 तारखेला झालेल्या मीटिंगपर्यंत ही 318 लोकांचं लाभ देण्यात आला, त्यांची नियुक्ती करण्यात आली, त्यांचे प्रकरण मंजूर करण्यात आली. सदर प्रकरणाचे आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknathshinde यांचे वाढदिवसाचं औचित्य साधून लाभार्थ्यांना, निराधार लाभार्थ्यांना, गरजू लोकांना त्यांचे प्रमाणपत्र देण्याचे आज कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमास माननीय तहसीलदार मॅडम अर्पणा धुमाळ सर, तसेच नायब तहसीलदार साहेब सानप साहेब, परत आमचे सर्व सदस्य आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. मग ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीने मी एक सांगायचे इच्छुक आहे की संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे कमिशन एजंट असतील किंवा मध्यस्थी असतील यांच्याशी गरजूंनी व किंवा लाभार्थ्यांनी संपर्क न साधता डायरेक्ट संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये थांबावा किंवा त्यांच्याशी संपर्क साधावा किंवा आमच्या कुठल्याही सदस्याशी संपर्क साधून जे योजनेचा जेवढा स्वस्त किंवा फुकट जेवढे होईल ते लाभ घेण्याचा प्रयत्न करावा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.